वर्ग हा कर्जबाजारी झालेला असून सरकारने अजून त्यांची कर्जमाफी केलेली गेल्या वर्षीपेक्षा दहा टक्के यंदा कमी प्रमाणात कमी प्रमाण झालेलं आहे. छाप वगैरे आलेले आहेत, रंग रंग आलेले आहेत, छाप नवीन आलेले आहेत.
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी बैलपोळा या सणानिमित्त आ, बाजारपेठा फुललेल्या आहेत आणि या ठिकाणी कशा प्रकारे यंदाच्या वर्षी बैलपोळा उत्सव होणार आहे आणि या ठिकाणी पिढ्यानपिढ्या व्यवसाय करणारे काही व्यावसायिक या ठिकाणी आहेत. कशा प्रकारे यंदाच्या वर्षी बैलपोळा निमित्त या ठिकाणी अ, किमती आहेत किंवा या ठिकाणी कोणकोणत्या नवीन व्हरायटी आल्या आहेत, आपण त्यांच्याकडे आहोत. नमस्कार, अ, काय सांगाल, यंदाच्या वर्षी बैलपोळा शेतकऱ्यांना समाधानकारक आहे का?
बैलपोळा शेतकऱ्यांना यंदा समाधानकारक नाही, कारण का पावसाचा प्रमाण फारच कमी आहे आणि ज्या भागात झाले तिकडे भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग हा वर्ग हा कर्जबाजारी झालेला असून सरकारने अजून त्यांची कर्जमाफी केलेली नाही.
किती वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करताय?
हा आमचा पिढ्यानपिढ्या व्यवसाय चालू आहे चालू आहे.
यंदाच्या या अ, वस्तूंमध्ये सजावटी वस्तू आहेत, त्यामध्ये किमतीमध्ये काय बदल झालेत का?
गेल्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा दहा टक्के यंदा कमी प्रमाणात कमी प्रमाण झालेलं आहे.
अ, यंदाच्या अ, किमतीमध्ये आणि गेल्या वर्षी किमतीमध्ये यंदाच्या किमती कमी झाल्यात असं तुमचं म्हणणं आहे का बाबा?
जी एस टीचा दर कमी केलाय ना, त्यामुळे त्याच्या किमती फार फरक पडत चाललेला आहे त्याच्या.
आता हा व्यवसाय तुम्ही करताय, किती वर्ष झाला तुमच्या पिढ्यानपिढ्या आणि कसा व्यवसाय, तुमचं स्वरूप काय होतं, आता कसं स्वरूप आहे?
जसं बदलत गेलंय, जग बदलत गेलं तसं त्या सुत सुतामध्ये वगैरे ह्याच्यामध्ये व्हरायटी आल्यानंतर ते बंद होऊन गोप, नायलन ह्याच्यामध्ये जास्त प्रमाण वाढलेलं आहे.
यंदाच्या वर्षी काय नवीन बाबा, काय नवीन संकल्पना किंवा नवीन कन्सेप्ट आलेला आहे?
यावेळेस नवीन म्हणजे छाप वगैरे आलेले आहेत, रंग रंग आलेले आहेत, छाप नवीन आलेले आहेत आणि शेंबी वगैरे, मोराच्या शेंब्या वगैरे हा प्रमाण नवीन प्रमाणात आलेला आहे.
काय अपेक्षित यंदाच्या व्यवसायात तुम्हाला काय अपेक्षित आहे?
व्यवसाय हा दरवर्षीपेक्षा थोडासा थोड्याफार प्रमाणात का होईना चांगला होई व्हावा अशी अपेक्षा आहे.
चांगला व्हावा. आणि काय सांगाल शेतकऱ्यांना, काय सांगाल?
शेतकऱ्यांना मध्ये जुन्या परंपरेनुसार व्यवसाय चालू आहे, तरी सर्वांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा. कमी प्रमाणात होलसेल रेटमध्ये माल लावलेला आहे, तरी सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा. Rupesh trading company, Umaji Naik Chowk, Vadgaon Nimbalkar, तालुका बारामती, जिल्हा पुणे, मुढाळे रोड.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं आहे, या ठिकाणी पिढ्यानपिढ्या व्यवसाय करणारं हे अ, कुटुंब आहे. या कुटुंबाचा हा पिढ्यानपिढ्या करणारा व्यवसाय आहे. या ठिकाणी किमतींचा सुद्धा दर कमी आहे असं त्यांचं सांगणं आहे. गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.